न्यूज सर्वसामान्य माणसांच्या हक्काचे व्यासपीठ सिव्हिल एव्हिएशन आणि सहकार खात सहकार खात म्हटल्यानंतर गोळा हवा ते आता बिग बॉस बरोबर काम करायचं म्हणजे खरखर ज्यांना भेटण्यासाठी आमच्या सारखे कार्यकर्ते आमच्या नेत्याला भेटण्यासाठी आणि खूप प्रयत्न करतो इथे भेट व्हावी ओळख व्हावी नावाने हाक मारावी आपल्याला कधी असे कार्यकर्ते स्वागत तीस वर्षाचा आमचा असा करत स्वाभाविक असं वाटतं ना की हे काहीतरी व्हावं आज त्यांच्यावर काम करायचे दोन बैठका झाल्या त्यामुळे खर तर हे सगळं करत असताना आता जबाबदारीची जाणीव माझ्या पुणेकरांनी मला इतकी मोठी संधी दिली आहे त्यामुळे आता खूप पुढच्या काळामध्ये पाच वर्ष हे जबाबदारीची जाणीव आहेत या पुणे शहराला जसं प्रचारापूर्वी म्हणतो देशातील सर्वोत्तम शहर करायचं सर्वोत्तम शहर करायचं म्हणजे काय करायचं तर सर्व दृष्ट्या शहराचे अनेक विषय आहेत पुढच्या पन्नास वर्षाचा पुण्याचा विचार म्हणून आपल्याला काम करायचं दिलेली संधी जी आहे दिलेली जी काही जबाबदारी त्याला न्याय द्यायचं काम केलं पाहिजे तीस वर्षाच्या काळामध्ये संघटनेत खूप काम केलं वॉर्डचा अध्यक्ष बसून मी आज महाराष्ट्राचा पक्षाचा सरचिटणीस म्हणून वॉर्ड अध्यक्ष शहराचा विधानसभेचा अध्यक्ष शहराचा अध्यक्ष खूप काम केलं आणि आज लोकप्रतिनिधी म्हणून नगर वर्ष नगरसेवक अडीच वर्ष महापौर म्हणून काम करत का। थँक्स फॉर वॉचिंग अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या व मुलाखती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा बेधडक टाइम्स न्यूज हे युट्यूब चॅनल